होणार आहेत आणि काय विषय आहे थे। आता मी सध्या सगळे जिल्ह्या या विभागाचे सध्या तरी मराठवाडा नंतर आपण सचिव स्तरावर पूर्ण विभागीय आयुक्ताच्या बैठकी म्हणजे मराठवाड्याच्या बाहेर जे काही इतर विभागामध्ये जे काही नोंदी सापडल्या त्या संदर्भात आणि आता मराठवाड्यापुरतं म्हणजे जे काही आठ नऊ कलेक्टर आहे त्यांच्यासोबत <coughs> एस पी आणि आय जी आणि आयुक्त असं एकंदरीत आपण बैठक घेऊ तर आता मनोज रंगी मला वाटतं असं एकनाथ शिंदेजीनं जो काही पवित्र उचलेला आहे तुम्हाला माहीत आहे का इथे चाळीस ते पंचेचाळीस दाखले फक्त असतील तर बारा हजार जातीचे दाखले एकंदरीत आत्तापर्यंत भेटले मला माहीत आहे का तो आपला फार मोठा नाही आहे समाधान करणारा नाही आहे परंतु पूर्वीपेक्षा ते जास्त आहे एकंदरीत आपण जर आता विचार केला तर आ, शिंदे समिती असेल आणि त्यानंतर काही जी काही उपाययोजना शिंदे साहेबांनी केलेल्या आहेत त्या मारण्यासाठी निश्चितच केल्या नाही त्या जगवण्यासाठी केलेल्या आणि जरांगे साहेबांनी सुद्धा त्याला जरांगी साहेबांना सुद्धा ते माहीत आहे तर असं होणार नाही शिंदे साहेबांच्या भूमिका अतिशय सकारात्मक आहे आणि सकारात्मकच याच्यातून चांगला मार्ग निघाला आज तुमचं प्रयत्न नाही बिलकुल नाही आखरी कसा स्थगित आणि वेळ वाढवण्यासाठी आम्ही इथं आलो नाही माझं असं मत आहे का एकंदरीत समाधान झालं पाहिजे एवढं मोठं सगळं आंदोलन उभं राहिल्यानंतर ते फक्त काय म्हणते कागदपत्री नव्हे तर ते प्रत्यक्षात समाजाला कसं समाधान करते मी याच्यासाठी आहे यू महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा